यंदाच्या वर्षी मान्सूनपूर्व पावसानं उजनी धरणात 25 TMCहून अधिक पाणी जमा झालं आहे. ही अत्यंत आनंदाची बाब आहे. आज सोमवार 2 जून 2025 उजनी धरणाचे सकाळचे अपडेट आलेले आहेत. यात आवकमध्ये आणखीन घट झाल्याचं पाहायला मिळत आहे. आजची उजनीची परिस्थिती काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज सोमवार सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणात 5681 क्युसेकने आवक सुरू आहे. काल सायंकाळी ही आवक 6375 क्युसेक इतकी होती. उजनीत 77.72 TMC पाणीसाठा जमा झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 14.6 TMC इतका आहे. आज सकाळच्या अपडेटनुसार उजनी धरण 26.25% भरलं आहे.